नमस्कार, मी भाग्यश्री बखर लाईव्हच्या राज्यात आज काय घडलं या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. खरं तर राज्यात आज कधी नव्हे ते विरोधकांची स्पेस पूर्णपणे भरून निघताना दिसली, कारण आज सकाळपासूनच मराठीच्या मुद्द्यासाठी मीरा भाईंदर रोड हा एकत्र पूर्ण मराठी माणसांकडून एकवटला गेला आणि ठाकरे बंधूंच्या यशस्वी विजयी मेळाव्यानंतर पहिल्यांदाच मनसे आणि ठाकरे सेनेचं यशस्वी आंदोलन बघायला मिळालं. आणि गेल्या अनेक वर्षापासून जी महाराष्ट्रात विरोधकांची स्पेस होती ती स्पेस पूर्णपणे मनसे आणि ठाकरे सेनेनं आज भरून काढल्याचं बघायला मिळालं. हे आंदोलन दिवसभर गाजलं. या आंदोलनाचा बोलबाला आज सकाळपासूनच संपूर्ण मीडियावर बघायला मिळाला. सुरुवातीला खरं तर सकाळीच मनसेच्या काही नेत्यांची धरपकड ही पोलिसांनी केली. अविनाश जाधवांनाही सकाळीच पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र आम्ही आमच्या मोर्चाच्या मागणीवर ठाम असल्याचं मनसे नेते संदीप देशपांडेंनी सांगितलं आणि मग सकाळी 10 वाजल्यापासून कार्यकर्ते मीरा भाईंदरवर जमायला सुरुवात झाली. सुरुवातीला कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बेबनाव झाला, बाचाबाची झाली. मनसेच्या ज्या कार्यकर्त्यांचं किंवा आंदोलकांचं जे म्हणणं होतं की आम्हाला ज्या मार्गावरून जायचं त्या मार्गाला पोलिसांचा विरोध होता, कारण मनसेच्या लोकांचं किंवा त्या आंदोलकांचं जे म्हणणं होतं तो जो भाग होता तो जैन बहुल भाग होता, मारवाडी बहुल भाग होता आणि हिंदी भाषिक बहुल भाग असल्यामुळे तिथून मोर्चा नेणं हे काहीच वातावरण गडबडणारं असणारे, वातावरण बिघडवणारं असू शकतं असा सगळा अंदाज पोलिसांकडनं वर्तवण्यात आला. आणि एक काळजी म्हणून, प्रशासकीय काळजी म्हणून पोलिसांनी तिथून मोर्चा नेऊ नका असं सांगितलं. मात्र कार्यकर्ते ऐकायला तयार नव्हते. अखेर 2 तासानंतर आंदोलकांनी ठरवला होता त्याच भागातून हा मोर्चा काढला गेला. बऱ्यापैकी गर्दी म्हणजे भरपूर कार्यकर्ते मनसेचे आणि ठाकरे गटाचे हे रस्त्यावर उतरले आणि मराठीच्या प्रश्नासाठी, मराठी वाचवण्यासाठीचं हा पहिलं आंदोलन ठरलं. आणि खरं तर गेल्या कित्येक वर्षाच्या विरोधकांच्या आंदोलनापैकी हे ठसठशीत असं आंदोलन ठरलं आणि तब्बल कदाचित 20 वर्षानंतर मनसे आणि ठाकरे गटाचं हे एकमेव पहिलं राजकीय आंदोलन असेल आणि ते खरोखर यशस्वी झालं. या आंदोलनाचं क्रेडिट घेण्यासाठी काही सरकारमधलेच मंत्री म्हणजे प्रताप सरनाईक स्वतः आंदोलनस्थळी जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला की कसे पोलीस अडवतायत मी बघतो आणि मी आता आंदोलनाच्या ठिकाणी जातो असं त्यांनी भूमिका घेतली. ते आंदोलनाच्या ठिकाणी गेले देखील, मात्र ते तिथे गेल्यानंतर 50 खोके एकदम ओके अशा सगळ्या घोषणा दिल्या गेल्या आणि त्यांना तिथून पळता भुई थोडी झाली, त्यांना त्या आंदोलनातून काढता पाय घ्यावा लागला. म्हणजे एक प्रकारे शिंदे सेनेचा प्रयत्न होता की त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आणि आपणही कशा मराठीच्या बाजूने आहोत हे दाखवायचं, हे सगळे प्रयत्न प्रताप सरनाईकांचे होते. मात्र ते प्रयत्न सगळे उलथून लावले गेले आणि त्यांना आंदोलनात त्यांचा टिकाव लागला नाही, त्यांना तिथून काढता पाय घ्यावा लागला. देवेंद्र फडणवीसांनी देखील पोलीस कसे बरोबरत आहेत हे सांगण्याचा मुद्दा, हे सांगण्याचा प्रयत्न सभागृहात केला. मात्र हे सगळं घडत असलं तरी रस्त्यावर मात्र मराठी माणूस एकवटलेला दिसला आणि खूप मोठी विरोधकांची जी स्पेस होती, जी काही पोकळी होती, गेले अनेक दिवस पत्रकार असतील, विश्लेषक असतील, सगळ्यांचंच म्हणणं होतं की भाजप जे आहे ते विरोधकांना गिळंकृत करतंय, विरोधकांची स्पेस संपवतंय. मात्र ठाकरेंच्या रूपानं आणि मनसेच्या रूपानं, या दोन पक्षाच्या रूपानं पुन्हा एकदा ती स्पेस महाराष्ट्राच्या राजकारणात ठळकपणे दिसली. हे सगळ्यात मोठं यशस्वी पाऊल म्हणायला हवं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आता मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा ट्रम्प कार्ड सारखा बघायला मिळतोय. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची ही चाहूल आहे आणि मराठीचा मुद्दा इथून पुढे महाराष्ट्रात अशाच पद्धतीनं हे राजकीय पक्ष तापवत ठेवणार. हिंदी विरुद्ध मराठी हा वाद पुन्हा एकदा उफाळून येणार. खरं तर शिवसेनेची जी स्थापना आहे ती स्थापनाच मुळात मराठीच्या मुद्द्यावर झाली होती आणि आता 60त असणारी ही शिवसेना पुढच्या वर्षी 60 वर्षाची शिवसेना होईल. शिवसेना पक्ष हा 60 वर्षाचा होईल. त्याच शिवसेनेला पुन्हा एकदा मराठीसाठी आक्रमक होताना बघायला मिळतंय. त्यावेळी राज ठाकरे सुद्धा शिवसेनेसोबतच होते, म्हणजे अप्रत्यक्षरित्या पुन्हा एकदा हे एक सर्कल पूर्ण होताना दिसतंय आणि विरोधकांनी आता चांगल्या प्रकारे स्पेस काबीज केली आहे. हे आंदोलन संपल्यानंतर स्टेशन भागात एक छोटीशी सभा घेतल्या गेली. बाळासाहेब ठाकरेंच्या स्टाईलसारखी ही सभा झाली, कारण टेम्पोवर चढून मनसेच्या नेत्यांनी म्हणजे संदीप देशपांडे असतील, अविनाश जाधव असतील, या सगळ्यांनी भाषणं केली आणि उपस्थितांचा प्रचंड प्रतिसाद त्यांच्या भाषणाला मिळाला आणि एक माहोल तयार झालाय मुंबईत. हा एक वेगळा माहोल आहे. मराठीची ताकद, मराठी माणूस, म्हणजे मुंबईत मराठी आणि मराठीचा मुद्दा हा ट्रम्प कार्ड आहे. हे पुन्हा एकदा म्हणजे 60 वर्षानंतर म्हणायला गेलं तरी पुन्हा एकदा हा मुद्दा लखलखीतपणे मुंबईत आपल्याला बघायला मिळतोय. मोठं राजकारण आता या पुढच्या काळात आपल्याला बघायला मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे आज अधिवेशनाचा दुसऱ्या आठवड्यातला दुसरा दिवस होता आणि आजचा दिवस गाजला तो विरोधी पक्षनेतेच्या पदावरून. विरोधी पक्षनेते पद अजूनही विरोधकांना मिळालं नाहीये. खरं तर आज सरन्यायाधीश गवई यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. जर ते येणार आहेत तर त्यांना काय आपण विरोधी पक्षनेते पदाची खुर्ची रिकामी दाखवणार का, असा एकूण सगळ्या विरोधकांचा सूर होता. भास्कर जाधव सभागृहामध्ये आक्रमक झालेले बघायला मिळाले आणि का अध्यक्ष का खरं तर कुठल्या गोष्टीवर अडून बसलेत आणि विरोधी पक्षनेते पदाची खुर्ची का विरोधकांना दिली जात नाहीये, असा सगळा सवाल उपस्थित केला गेला आणि आत्ताच्या आत्ता निर्णय घ्या अशी काहीशी भूमिका घेतली. त्यामुळे त्यांनी सभात्याग पण केला आणि विधानभवनाच्या पायऱ्यावर येऊन मोठ्याने आंदोलन देखील विरोधकांनी केली. मात्र फडणवीसांनी सांगितलं की आम्ही प्रयत्न करतोय किंवा अध्यक्षांनीही सांगितलंय की सगळ्या प्रथा, परंपरा आणि कायदा पाळून मी लवकरात लवकर हा जो प्रश्न आहे हा निकाली काढणार आहे. फडणवीस पण म्हणाले की या गोष्टीचा विचार झाला पाहिजे, यावर बोललं गेलं पाहिजे, संविधानाच्या बाजूने या सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. मात्र तुम्ही जे म्हणताय की आत्ताच करा, तारीख सांगा, हे शक्य नाही, अशी बाजू फडणवीसांनी लावून धरली. मात्र विरोधी पक्षनेत्याचा जो मुद्दा आहे तो पेटवत ठेवलाय. खरं तर हे पद शिवसेनेच्या वाटेला यावं यासाठी अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू आहेत. खरं तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल यांच्यापेक्षा जास्त आमदार हे शिवसेनेचे असल्यामुळे साहजिकच हा जेव्हा केव्हा निर्णय होईल त्यावेळी विरोधी पक्षनेत्या पदाची माळ ही शिवसेनेच्या नेत्यांच्या गळ्यात पडणार. आता ती भास्कर जाधवांच्या गळ्यात पडणार, आदित्य ठाकरेंच्या गळ्यात पडणार की आणखी कोणाच्या, ते येणाऱ्या काळात कळेल. मात्र शिवसेना जास्त आक्रमक दिसली, जितेंद्र आव्हाडही आक्रमक दिसले, त्यामुळे आजच्या अधिवेशनाच्या संपूर्ण दिवसात विरोधी पक्षनेते पदाचा मुद्दा चांगलाच गाजला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.